नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी आदतचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज कालच्या मैदानाचा एक नंबरचं मानकरी शिरसवडीचा रायफल आपला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बायजा आपला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर, मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये मैत्रीपूर्ण लढत, एक टफ सेमी मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. बकासूर सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6वरती आहे. तर मित्रांनो, सोन्यासुद्धा, सोन्या 2211सुद्धा या सेमीमध्ये आहे आणि अर्जुनसुद्धा या सेमीमध्ये सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 9वरती आहे. तर एक चांगला आणि टफ सेमी आपलं बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, नक्की सेमी बघा. पिचर लाईव्ह असेल, STC live sport असेल, या चॅनलवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.